सोमवती अमावस्या संध्याकाळी 6:30 उंबऱ्याच्या मध्यभागी जाळा ही एक वस्तू करणीबाधा, घरातील भांडणतंटे, वाईट शक्ती, काळी जादू, आजारपण, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष, सतत भीती वाटणे, स्वप्नदोष 24 तासात पळून जातील. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. श्री हलसिद्धनाथ प्रसन्न. जी अमावस्या सोमवारी येते त्या सोमवती अमावस्या असे म्हणतात. आज जो आपण उपाय सांगणार आहे तो अत्यंत प्रभावशाली आणि तात्काळ रिझल्ट देणारा आहे. हा उपाय मी सलग 3 महिने केला आहे. जर घरामध्ये आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, सतत आजारपण येत असेल, घरात भांडण तंटे होत असतील, सतत नवरा बायको कटकट होत असेल, पटत नसेल, सगळे व्यवस्थित असून सुद्धा अमावस्येला अवास्तव वातावरण होत असेल, भांडण तंटे, चिडचिडेपणा, नुकसान होत असेल, एक झाले की एक आजारपण येत असेल, ज्या काही समस्या असतील ती स्वतःबद्दल असतील, घरातल्यांबद्दल असतील, वास्तूंबद्दल असतील, घरातील ज्या काही समस्या असतील त्यामध्ये तात्काळ 24 तासामध्ये या उपायामुळे, या टोटक्यामुळे फरक जाणवू लागेल आणि हे तुम्हाला स्वतः सुद्धा जाणवू लागेल की या सर्व समस्यांपासून आपली मुक्तता होत आहे. हे प्रत्यक्ष आपण अनुभवू शकता, पाहू शकता. हा उपाय करण्यासाठी कोठेही बाहेर जावे लागत नाही, तांत्रिक मांत्रिकाची गरज लागत नाही, मंदिरामध्ये जावे लागत नाही, कोणतीही पूजापाठ करावी लागत नाही, होम हवन करावे लागत नाही. अत्यंत साधा आणि सोपा सरळ उपाय आहे. हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येला प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळी साधारण 6:30 करायचा आहे. वेळ थोडी इकडे तिकडे झाली तरी चालू शकते. 6 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत हा उपाय चालू शकतो.
सोमवती अमावस्या नव्हे तर कोणत्याही अमावस्येला हा उपाय केला तरी त्याचा प्रभाव हा दिसतोच. मी हा उपाय प्रत्येक अमावस्याला करत आहे, याचा तात्काळ फरक मला जाणवत आहे. हा उपाय करताना मनामध्ये किंतु परंतु जरासुद्धा न ठेवता, मनामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा न ठेवता पटत असेल तरच हा उपाय करा. ज्यांना त्रास होतो त्यांनीच हा उपाय करा. उगाच ज्यांना अंधश्रद्धा वाटतात त्यांनी विनाकारण असल्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. ज्यांना या गोष्टी पटतात त्यांच्यासाठीच हे मी व्हिडिओ बनवत असतो. तर यासाठी काय करायचे आहे ते आपण पाहू. अत्यंत काळजीपूर्वक ऐका. सोमवती अमावस्येला सकाळी लवकर उठून जेथे कुठे महादेवाचे मंदिर आहे तेथे जाऊन जल अभिषेक घालून काळे तीळ अर्पित करावेत आणि पाणी अर्पित करताना पाण्यात काळे तीळ न चुकता टाकून जल शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. अभिषेक घालायचा आहे. बेलपत्र अर्पित करायचे आहेत, ती शिवलिंगावर अर्पित करायची. त्यानंतर पिंपळाचे पान सुद्धा न चुकता शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. यामुळे तुमच्यावरील साडेसाती जर असेल तर ती तात्काळ त्याचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात होते. पण हे फक्त मंदिरातच करायचे आहे, घरी नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळ 6 नंतर 7 वाजेपर्यंत, सर्वसाधारण 6 वाजून 30 मिनिटांनंतर शुभ मुहूर्त असतो. एक मोठी पणती घेऊन आणि गाईच्या गोवऱ्या ज्या शेणी म्हणतो आपण, त्यावर भीमसेन कापूर, 3 लवंग, शुद्ध गाईचे तूप, अर्धा चमचा हे सर्व घेऊन सर्वप्रथम घरातील सर्व लाईट लावून देवघरात एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला 3 अगरबत्त्या ओवाळायच्या आहेत, ज्यास आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणतो. नतमस्तक होऊन नमस्कार करायचा आहे आणि वरील सर्व साहित्य घरातील उंबऱ्यावर मध्यभागी गाईच्या शेणी, त्यावर 3 लवंग, धूप, दीप, भीमसेन कापूर, वरील सर्व साहित्य न चुकता व्यवस्थित घेऊन घराच्या उंबऱ्यावर काडेपेटीने जाळायचे आहे. त्यावर गाईचे तूप अर्धा चमचा टाकायचे आहे आणि ते पूर्ण जळू द्यायचे आहे. लवकरच जळण्यासाठी भीमसेन कापराचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे आणि पूर्ण जळू द्या आणि त्याचा धूर घरात जाईल याची व्यवस्था करा. खूप साधा आणि सोपा हा उपाय आहे, पण हा उपाय करताना उंबऱ्याच्या मध्यभागी आपण जो शेणी आणि त्यावर जे कापूर लवंग हे जाळणार आहे ते एका पत्र्यावर जाळावे आणि जाळल्यानंतर त्याचा जो धूर होतो तो आपल्या घरातील सर्व चारी कोपऱ्यांमध्ये फिरवावा. अगदी अलगद न कोणालाही भाजता अगदी चिमट्याने उचलून झालेला धूर चारी बाजूंनी फिरवावा. हा असा साधा सोपा फक्त 10 मिनिटांमध्ये तात्काळ प्रभाव देणारा हा उपाय आहे. आणि सर्व चारी बाजूनंतर हा धूर फिरवल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि आपल्या कुलदेवतेला एक नारळ फोडायचा आहे. नारळ फोडताना त्यावर थोडेसे पाणी, हळद, कुंकू लावून नारळ फोडायचा आहे. हा साधा सोपा वाटणारा पण तात्काळ प्रभाव देणारा टोटका आहे, उपाय आहे. सर्वांनी म्हणजे सर्वांनीच प्रत्येक अमावस्येला हा उपाय करा. अगदी फरक जाणवणार म्हणजे जाणवणारच. 24 तासामध्ये करणी बाधा तात्काळ निघून जाणार. घरातील भांडण तंटे तात्काळ बंद होणार. भीती वाटणे, काळी जादू, वाईट शक्ती तात्काळ बंद होणार. आजारपण, संकटे, वास्तुदोष, नजरदोष, स्वप्नदोष तात्काळ निघून जाणार. असे अनेक फायदे असणारे हे सोमवती अमावस्येला आवर्जून उपाय करा. प्रत्येक अमावस्येला हे उपाय करा. यापासून कोणतेही वाईट दुष्परिणाम नाहीत हे लक्षात घ्या आणि ही अंधश्रद्धा चुकूनही मानू नका, कारण अंधश्रद्धा मानणाऱ्यांसाठी मी हे व्हिडिओ बनवत नाहीत. ज्यांना पटतात, ज्यांना खूपच त्रास होत आहे त्यांच्यासाठी मी असेच व्हिडिओ बनवत असतो आणि याचा रिझल्ट देखील अनेक हजारो भक्तांना, हजारो सबस्क्राईब लोकांना आलेला आहे.
हे सर्वांनी प्रत्यक्षात जाणलेले आहे. त्यामुळेच हे उपाय लोकांना पटतात. त्यामुळे आवर्जून हे उपाय करा. साधे सोपे वाटणारे पण प्रभावी असे उपाय आणखीन जाणण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल पाहत राहा. धन्यवाद.